जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता गेल्या 15 दिवसापासून तुम्ही किंवा महिन्याभर प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय छान प्रतिसाद, अतिशय. पहिल्यांदा सुरुवातीला थोडा त्रास झाला, उमेदवारी जाहीर झाला जसा उशीर झाला, परंतु त्यानंतर आजची जी परिस्थिती पाहिली, प्रचंड बदल, लोकांमध्ये खूप उत्साह आहे. कारण सारखे फोन येऊन आम्हाला आम्हाला प्रचाराला जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं, इतका बदल. म्हणजे मी आता एवढ्या वर्षी इलेक्शन पाहते, मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकची इलेक्शन निवडणूक पाहिली आणि आता खूप म्हणजे खूप फरक झालेला दिसतो. खूप चांगलं वातावरण झालं आहे तालुक्यामध्ये.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात फारसे फिरकले नाही, तर म्हणजे राज्यभर सभा घेत आहेत.
अमोल कोल्हे 5 वर्ष तालुक्यामध्ये आले नाही, मतदारसंघामध्ये आले नाही. आता ही निवडणूक आहे ना, दोनच मुद्द्यावर चाललेली आहे. एक तर पहिली गोष्ट, नगरच्या मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे फिरले नाहीत हा मुद्दा बाजूला सारून फक्त निष्ठा, शरद पवारची सहानुभूती, उद्धव ठाकरे साहेबांची सहानुभूती याच्यावर त्यांचं राजकारण फिरते. परंतु 5 वर्षामध्ये ते मतदारसंघामध्ये फिरले नाही, एक रुपयाचा निधी दिला नाही, आलेला निधीसुद्धा परत गेला, म्हणजे अपयशी खासदार अशी त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. आणि त्यामुळं त्या मुद्द्याला झाकून ठेवण्यासाठी बाकीचे मुद्दे काढून राजकारण करण्याचा प्रयत्न ते करता येते, परंतु यशस्वी होणार नाही. लोक हुशार आहेत, त्यामुळे लोकांनी ओळखलेले आहे. आता ह्या अशा नाटकी खासदाराला निवडून देऊन काही फायदा नाही.
शिवाजीदादा आढळराव यांच्यावर ते वारंवार गंभीर आरोप करतायत. असं ते म्हणतायत की हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही बाकी आहे.
दाखवा ना, पिक्चरच दाखवा. तुम्ही दुसरं काहीच करू शकत नाही. पिक्चर, ट्रेलर ना मालिका याच्याशिवाय तुमच्याकडे आहेच नाही काही. मला सांगा की ज्या दिवशी त्यांनी आरोप केले समोरासमोर बसा म्हणून, मला अजून आठवते, फक्त चॅनल आठवत नाही, आपला कुठं संभाजी महाराजांची वढू बुद्रुकला, तर तिथं त्यांनी सांगितलं, चॅलेंज दिलं का तुम्ही या समोरासमोर. दादांनी दौरा अर्धवट सोडून तिथं आले होते समोर यायला, सगळे कागदपत्र घेऊन आले होते, ते आलेच नाही. म्हणजे समोर समोर यायची हिंमत नाही, तुम्ही फक्त बोलता. त्यांचा प्लस पॉईंट एकच आहे का त्यांना फक्त बोलता येत आणि ह्या एका याच्यावर त्यांचं भांडवल आहे, त्याच्यावर चाललेलं आहे त्यांचं.
अमोल कोल्हे खरं बोलतात?
फक्त बोलता येतं, खोटं बोलतात पण रिटून बोलतात. मतदारसंघामध्ये नाही, दिल्लीला नसतात, मग असतात कुठं? तुम्ही तुमचं ॲक्च्युली त्यांचं राजकारण हा पिंडच नाही, समाजकारण हा पिंडच नाही. कितीतरी ठिकाणी उद्घाटनाला जायचं, याला जायचं तरी पैसे मागतात ते. ते काय सांगतात, ते आरोप काय करतात खासदार? त्यांच्या खासदारापर्यंत जायची गरज नाही, आमच्या समोर बसा तुम्ही, आम्ही दाखवतो तुम्हाला.
देशाच्या संरक्षणाच्या मुद्द्यावर भाषण करताना स्वतःच्या कंपनीचा फायदा करण्याचा प्रयत्न केला.
आता मला तर खरोखर केव येते त्यांच्या बुद्धीची. लोकसभेमध्ये भाषण करून धंद्याला मिळवता येतो का? आणि तो संरक्षण खात्याचा. आणि पहिली गोष्ट, शिवाजीरावांची कंपनी कुठली, आढळराव पाटलांनी प्रश्न कुठले उपस्थित केले केले असतील संरक्षण खात्यावर, पण त्याच्यामध्ये हद्दीचा प्रश्न असेल देशांच्या, बाकीचे कुठले संरक्षण खाते प्रश्न असतील, याचा अर्थ काय फक्त धंद्यासाठी प्रश्न मांडले असा होत नाही. म्हणजे प्रश्न मांडून धंदा मिळवण्यात की शिवाजी आढळरावांची परिस्थिती वाईट आलेली नाही, ते सक्षम आहे, सक्षम उद्योगपती आहेत, याचा अभिमान आहे आम्हाला मराठी माणूस म्हणून.
अमोल कोल्हे अभ्यासपूर्व मुद्दे बाहेर काढतो.
कुठला मुद्दा बाहेर काढला अभ्यासपूर्ण?
संरक्षणाच्या मुद्द्यावर प्रश्न विचारून स्वतःच्या कंपनीचं भलं करायचं हा मुद्दा सुद्धा तसा गंभीर आहे.
गंभीर नाहीच आहे. त्यांना फक्त लोकांची दिशाभूल करायची, फक्त लोकांना विचलित करायचं मूळ मुद्द्यापासून. माझा दोनच प्रश्न आहे की 5 वर्ष तुम्ही कुठं होता? मतदारसंघात जो फंड आला शासनाकडून तो तुम्ही देऊ शकला नाही. ह्या दोन मुद्दे बोला ना. 5 वर्ष तुम्ही कुठं होता हेच बोला फक्त. ज्या वेळेस कोरोनासारखा काळ होता, तुमची गरज लोकांना होती, तुम्ही स्वतः डॉक्टर होतात, परंतु मतदारसंघाला वाऱ्यावर सोडून, लोकांना वाऱ्यावर सोडून तुम्ही मुंबईला बसलात. हे अपयश तुमचं आहे ना, याच्यावर बोला ना. हे बोलायचं नाही, हे झाकून ठेवायचं. आणि मग उद्धव साहेबांची निष्ठा, शरद पवारांची निष्ठा, आणि हे एक पहिली गोष्ट निष्ठेवर तर बोलायचं यांना आधी गरज नाही. 5-5 पक्ष बदलून आलेला हा माणूस आहे, त्यामुळे निष्ठेचा विषय यांचा लांब लांबपर्यंत संबंध नाही.
आंबेगाव तालुक्यामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची ताकद मोठी आहे, विद्यमान उमेदवार शिवाजी आढळराव यांची ताकद मोठी आहे. असं असतानाही अजित पवारांच्या आंबेगाव तालुक्यामध्ये 3-3 सभा होत आहेत.
काय अडचण काय? त्यांच्याही सभा होतातच आहेत ना. आणि अजित पवारांच्या सभा होते, चुकीचं काय? प्रत्येकाची पक्षाची भूमिका मांडणं याच्यात चूक काय? त्यांच्याही सभा होत्या, त्यांच्या पवार साहेबांच्या सभा चालूच आहेत की सगळ्यांच्या सभा, आणि त्यांच्या सभा घ्यायला माणसंच नाही, त्यांनी काय करायचं? आमच्याकडे आहेत पवार साहेब आहेत, आता एकनाथ शिंदे साहेबांची सभा आहे, फडणवीस साहेबांची सभा आहे, सभा तर होणारच ना, जे तर पक्षाच्या भूमिका मांडणारच ना. आमची महायुतीची भूमिका मांडतील सगळे, त्यात चुकीचं काय?
भीमाशंकरचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या बंधूंसंदर्भात जो काही प्रकार घडला त्याचा राजकीय इश्यू केला जातो असा आरोप होतो.
मला नाही वाटत, असं नाही केलं कोणी, तो त्यांचा मी आपण ठीक आहे ना.
मोर्चा वगैरे काढला, कारवाई
नाही नाही, राजकीय इश्यू नाही, जी वस्तुस्थिती आहे तो अन्याय झालेला आहे त्या महिलेवर.
मोर्चा काढण्यामुळे कलम बदलणार आहे?
नाही, बदलणार नाही, कलम नाही बदलणार, कुठंतरी वाचा फुटत ना, त्या अन्याय झालेल्या महिलेला न्याय मिळेल, बाकी काय नाही. भूमिकेच्यात राजकारण करण्याचा काय विषय नाही.
देवदत्त निकम तुमच्या सोबत असते तर काय केलं असतं मग?
सोबत सोबत असते ना, अन्याय केला तरी हीच भूमिका असते आमची, असं काही नाही विरोधात आहे म्हणून, असं काही नाही. आणि त्यात काय वेगळं असं काय राजकारण केलं असं मला वाटत नाही.
अमोल कोल्हे मागच्या वेळेला 3 लाखाचं लीड तोडून मताधिक्य घेऊन विजयी झाले. मागच्या विजयाची वेगवेगळी कारणं असतील, आता तुमच्या दृष्टीनं अमोल कोल्हे यांची पराभवाची कारणं काय काय?
पराभवाचं कारण एकच का ज्या जनतेने तुम्हाला विश्वासाने निवडून दिलं त्यांना तुम्ही न्याय देऊ शकले नाही. 5 वर्ष मतदारसंघ वाऱ्यावर सोडला, विकासाचं एक काम तुम्ही करू शकले नाही, कोरोना काळात तुम्ही लोकांसाठी आले नाही, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. निष्ठा निष्ठा ठीक आहे ना, याच्यावर, ह्या भांडवलावर तुम्ही जगू शकत नाही. लोक हुशार आहेत, तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय लोक राहणार नाही याची खात्री आणि 2 लाखाच्या फरकाने शिवाजी आढळराव पाटील निवडून येतील याची खात्री आम्हाला आहे.